आपल्याला Smita Gondkar म्हणजे फक्त गाणं एवढंच मला माहिती होतं, ते पप्पी दे पारोला. पण ह्याच्या पलीकडे Smita Gondkar म्हणजे स्मिताचे फाईट सिक्वेन्स पाहणं ही एक पर्वणी आहे या सिनेमामध्ये.
नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत. आम्ही असं ऐकलेलं आहे की Pravin Tarde सर खूप चुजी व्यक्तिमत्व आहेत, म्हणून पहिलाच प्रश्न असा की चित्रपटांनी तुम्हाला निवडले की तुम्ही चित्रपटाला निवडले?
नमस्कार. मी चित्रपट निवडतो नेहमी आणि मला वाटेल तोच चित्रपट मी करतो. जे मला आवडत नाही तो चित्रपट मी करत नाही. त्यामुळं नाहीतर खूप चित्रपटांची रांग लागलेली आहे, पण जो मला आवडेल विषय असे तोच चित्रपट मी निवडतो.
या चित्रपटात असं कुठलं काय काय कथानक पाहिलं म्हणून हा चित्रपट तुम्हाला निवडावा असं वाटलं?
बलोच ही मराठ्यांची अशी विजयगाथा आहे जी पानिपतावर लढली गेली. पानिपत हा मराठ्यांच्या भाळावरची भळभळती जखम असं म्हणतात पानिपतला, पण मी ते मानत नाही. पानिपत हा पराभव नाही, तर पानिपत ही अशी विजयगाथा आहे की पानिपतानंतर खैबर खंडीतून कुठलंही मुघली आक्रमण आपल्या देशावरती झालं नाही, कुणाची हिंमत झाली नाही. कारण लाखो अफगाणी घेऊन आलेला अब्दाली जाताना काही हजारच घेऊन परत गेला. एवढे मराठ्यांनी त्या पानिपतावर कापले. तर मराठ्यांची ही विजयगाथा वेगळ्या पद्धतीनं मांडण्याचा प्रकाश जनार्दन पवार या लेखक दिग्दर्शकांनी प्रयत्न केला. मी त्याच्या गोष्ट ऐकल्यानंतर त्याला अभिनयाला हो म्हटलो. त्यामुळं एरवी लेखक दिग्दर्शक Pravin Tarde तुम्हाला माहिती असतील, पण या चित्रपटात लेखक दिग्दर्शक Pravin तरडेचा काडीचाही संबंध नाही. जे आहे ते यश प्रकाश जनार्दन पवार या लेखक दिग्दर्शकाचा आहे. इथं मी अभिनेता म्हणून आहे.
चित्रपटाचं एक गाणं रिलीज झालंय, त्याच्यामध्ये अ, Pravin Tarde सर एका वेगळ्याच अ, ढंगात दिसत आहेत, रोमॅन्टिक ढंगामध्ये दिसत आहेत. त्याविषयी काय सांगाल? पहिल्यांदाच असा अभिनय करताना मी बघितलं.
कसला आलाय ढंगन विंग, ते मला काय जमत नव्हतं. ते रोमॅन्टिक एक तर का म्हणजे असलं गाणंच केलेलं नाही ना कधी. माझ्या पिक्चरमध्ये हिरोईन पण नसती नीट. म्हणजे मुळशी पॅटर्न बघा तुम्ही, कुठलेही माझे सिनेमे बघा, ते माझा आपला पॅटर्न वेगळा आहे. तर आपल्या पॅटर्नमध्ये हे रोमॅन्टिक वगैरे बसत नाही. पण असं असतानाही प्रकाश पवारांनी माझ्याकडनं तो रोमॅन्टिसिझम काढून घेतला. त्यामुळं स्मितापेक्षा मी ऑकवर्ड दिसेल तुम्हाला त्या गाण्यामध्ये. त्यामुळं मजा आली, पण मजा आली.
स्मितेचा उल्लेख केला म्हणून स्मितासोबत काम करण्याचा अनुभव कसा होता सर?
फॅन्टॅस्टिक. स्मिता एकदम एक ॲथलीट ॲक्ट्रेस आहे. म्हणजे आपल्याला Smita Gondkar म्हणजे फक्त गाणं एवढंच मला माहिती होतं, ते पप्पी दे पारोला. पण ह्याच्या पलीकडे Smita Gondkar ही सुंदर अभिनेत्री आहे, ती ॲथलीट आहे, ती फॉर्म्युला वनची रेस चालवती, म्हणजे ती त्या पद्धतीनं कार चालवती, ती हिमालयन ट्रेक करती स्वतः का टू व्हीलरवरती, बुलेट्सवरती. तर वेगळीच Smita Gondkar या निमित्तानं कळाली. तिने फाईट सिक्वेन्स पण खूप चांगले केलेत. म्हणजे स्मिताचे फाईट सिक्वेन्स पाहणं ही एक पर्वणी आहे या सिनेमामध्ये. त्यामुळं स्मिता हे एक वेगळं पॅकेज या चित्रपटाच्या निमित्तानं मला इथं पाहायला मिळालं आणि तिच्याबरोबर काम करताना मजा आली.
चित्रपट फक्त महाराष्ट्रातच रिलीज होणार नाही असं आम्ही मगाशी ऐकलं, तो पॅन इंडिया रिलीज होतोय. मग हा चित्रपट वेगवेगळ्या भाषांमध्ये का नाही, फक्त मराठीतच का?
नाही, ते अभिनेत्याला कधीच माहीत नसतं. तो निर्मात्यांचा आणि दिग्दर्शकाचा कॉल असतो. तर प्रकाश पवार ह्याच्याबद्दल जास्त चांगल्या पद्धतीने बोलू शकतील.